पीक कर्ज भरण्यासंदर्भात अजित पवारांनी केलेल्या वक्तव्य आणि सरकारची शेतकरी विरोधी भूमिका याचा निषेध करत आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने परभणीमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी काळी गुढी उभा करून निषेध व्यक्त करण्यात आला. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये हे निषेध आंदोलन करत आज सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. सरकार सत्तेवर येण्याअगोदरच शेतकऱ्यांना 100 दिवसाच्या आत तुमचा सातबारा कोरा करू असं आश्वासन देत आणि सत्तेत आल्यावर मात्र हे पूर्णपणे विसरून शेतकरी विरोधी धोरण अवलंब असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आला आहे.
शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा सण म्हणजे गुढीपाडवा, इथून नवीन वर्ष सुरू होत आहे. परंतु भूलथापा देऊन शेतकऱ्याला खोटे नाटे आश्वासन देऊन सत्तेवर आलेल्या या सरकारनं काल मात्र निर्लज्जपणाचा कळस केला. अजितदादा म्हणतात 31 मार्चपर्यंत हे पीक कर्ज सर्व भरा, त्याचं समर्थन मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा करतात. अजितदादा बोलले हीच सरकारची भूमिका म्हणतात. अरे तुम्ही म्हणला होतात आम्हाला मत द्या, आम्ही सत्तेवर आलो की 100 दिवसामध्ये शेतकऱ्याचा सातबारा पूर्ण कोरा करतो, परंतु तुम्ही दिलेला शब्द पाळला नाही. म्हणून आज सणासुदीच्या दिवसात सुद्धा तुमचा निषेध करण्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काळी गुढी उभारून तुमचा निषेध केलेला आहे. याद राखा, आजपासून तुमचं सत्तेहून तुम्हाला पाय उतार करण्याचे तुमचे दिवस सुरू झालेले आहेत. राज्यातला शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.